स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या एका पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच राहा. आज मी जाणार आहे माझ्या मामाच्या गावी. आई, बहीण, भाऊ सगळेच आम्ही चाललो होतो मामाच्या गावी. मी रेडी झाले, स्वामी समर्थ पण झाले, फक्त गौरी रेडी होते, कारण ती खूप रडते. ड्रेस चेंज करायला घेतलं काय करायला की रडत असते. तिकडे सगळे आहेत, त्याला रेडी करतायत. आता निघालो आहोत. मी चालले मामाच्या गावी. स्वामी पण रेडी झालाय. मी तुझ्या घातलं, तू घाल माझ्या. मी चप्पल घालून आले आईच्या, आणि आईला सांगते माझ्या चप्पल घालायला. भाऊ तिकडे समोर गाडी घेऊन उभा आहे, त्याला लागला हॉर्न करायला. आमची क्वीन इर्टिगा बस आली, लालपरी. सावकाश समत, सावकाश सावकाश, पडला असता. काय ग? स्वामी बसत नाही खालती, त्याला उठून उभं राहायचं आहे. गौरी हो गौरी बसले टेडी घेऊन. समजला आले झोप. समोर एकटाच बसलाय. आई जायचं का येऊ का बोलतो, नको बोलतो, माझी सीट आहे. पोहोचलेलो आहोत कोवाडमध्ये आणि हे आहे कोवाडचं सिद्धिविनायक मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आणि इथं आहे शिवाजी महाराजांचा पुतळा. हे आहे धरण, नदी मोठी आहे. हा ताम्रपर्णी नदीचं नाव आहे. समत झोप आहे. चाललोय आमच्या आजोळी, मामाच्या गावी. हा आमचा कॉलेज रोड, मी इथे यायचे कॉलेजला. इथून आता 10 मिनिटं लागतील आमच्या गावाला, घुल्लेवाडी गाव. हे आहे कोवाड. समोर काय झालं? खूप डेव्हलप झालं आता हे. पहिला नाही नव्हतं का. आणि आम्ही पोहोचलेलो आहोत गुल्लेवाडीमध्ये. आमचं घर हे आउटसाईडलाच आहे, स्टार्टिंगलाच लागतं गावात एंट्री करण्याच्या अगोदरच. इकडे आतमध्ये गाव आहे. हा गाडी जाते आतमध्ये, बोलला मला तो.
इकडे आतमध्ये गाव आहे, रस्ता नाही इकडे, शेतामध्ये घर आहे जरा आउटसाईडला. हे बघा घर, ते ट्रॅक्टर, कोण पण दिसत नाही घरात. आहे आहे बसले काहीतरी करते काम. स्वामी झोपलाय, समज पण झोपलाय वाटतं. समज उठ. हे मावशी काय करायला लागले आणि दादा इथे काय करतोय? काय काय करायला सर?
हे हरभरा.
हरभरा. हे काय हळद?
होय, मी ती नेली ती दळली.
नसणार दळूस अजून.
मग तिने ते तर एका तरी घालून दळू.
ही हळद एवढी काळी कशी झाली? पिवळी असते थोडी, काळी कशी झाली हळद? जास्त वाळवली नाही वाटतं. समज झोपू दे त्याला. ही बघा, गावाला आलं लोक दिसली की अशी गप्प असते चुपचाप, ती कोणाचा हात लावून घेत नाही.
ते हात लावत
आतमध्ये जाऊया पण स्वामीला पहिला झोपवते.
खाऊ.
TV जुन्या काळातले आहे अजून त्यांच्याकडे, छोटीशी TV मस्तपैकी. हे आहेत आमच्या मामाचे बाबा आणि आई. आणि बसवलं स्वामीला ट्रॅक्टरमध्ये, मग रडतोय तो. ट्रॅक्टरमध्ये नाही बसायचं त्याला. आई कुठे गेली फुलं आणायला?
फुलं कुठे आहे?
ठीक आहे, इकडचे फुलं. पेरूचं झाड आणि छोटे छोटे पेरू लागलेत बघा. आणि इथं एक काजूचं झाड, काजू लागले, एकच लागले काजू का रे?
इकडे आहे ती काजू.
आणि हे आहे आवळ्याचं झाड.
आता कुठे गेली अशी?
नारळाचं झाड, पपईचं झाड, चिक्कूचं झाड, केळीचं झाड.
नाही काय गेली? अरे कुठे आली?
यांचं पाठीमागे पण असंच आहे, जसं एंट्री इकडे दोन्ही साईडने एंट्री आहे घराची, पाठीमागून आणि पुढून पण. समोर गेला दुकानाला, अर्धा तास झाला, मावशीसोबत आला नाही आहे. हे आंबे लागलेत की रे, आंबे लागलेत. कुठल्या पोरीचा व्हिडिओ करू? ह्या पोरी आकांक्षाला घेऊ. ऊस, फणस, हे आहे फणसाड कोगली. ह्याच्याकडे हा आहे छोटा फणस, ह्याला म्हणतात आमच्याकडे कोगली आणि याची भाजी करतात, खूप छान लागते भाजी याची. आणि इकडे गोबर गॅस आहे. झाडाला फक्त दोनच आंबे लागले वाटतं. शाळेला होते, कॉलेजला होते तेव्हा खूप यायचे मामाच्या गावाला, सुट्टीवर राहायचो गावाला, खूप साऱ्या आठवणी तिकडच्या. तेव्हा झाडं नव्हती इथं, म्हणजे जनावरांसाठी गोटा होता आणि घर तिकडे होतं गल्लीमध्ये. आता सगळं चेंज केले, आता घर इकडे केले. काय झालं, काय झालं बाई?
इथे गोटा केला आहे. मामाच्या गावच्या आठवणी. हा आहे आमचा दादा, मावशीचा मुलगा, आणि ही आकांक्षा म्हणजे ही शेजारची मुलगी आहे. स्वामी आलाय म्हणून त्याला पाहण्यासाठी आले. त्याला घ्यायचं आहे स्वामीला, तिला खेळायचं आहे, पण स्वामी त्याच्याकडे जात नाही आहे. हा आहे कोंबा. ह्याच्यासोबतच्या होत्या कोंबडी कोंबा, ते खाल्लं कशानंतर मुंगसाने आणि त्या नाही आहे त्याच्यासोबत. मग तो एकटाच आहे, एकटाच फिरतो इकडे. बघा छान आहे असं कोंबा, मस्त पळतोय. स्वामी बघ, ग्यू ग्यू बोलो बोलो ग्यूला, ये ये म्हण. हां, स्वामी बोलवतो, ये ये बोल ग्यूला. शांत वातावरण इकडे, ऊन नाही काय नाही, सावली झाडं असल्यामुळे छान वाटतंय. इथं ना ह्या जागी एक झाड होतं आंब्याचं, खूप वर्षापूर्वी. खूप छान असे गोड आंबे लागायचे त्याचे. तसंच हे पण झाड आहे, पण ह्याचे एवढे आंबे गोड नाही आहेत आणि खूप असं उंच गेले पेरूचं झाड. हे चिंच झाड आहे. हां,
ए चला येवा येवा जाऊ बघा मी हे बघ.
तू कुठं झालास?
गाडीतून जाऊ येवा.
कुठे
ये जावा मी या मी जाऊ गाडी चालू.
कुठं जातो गाडी घेऊन?
अरे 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 अरे
तू कुठं जाणार सांग गाडी घेऊन?
दूर जावा.
राणी, ही आमची गौरी, घरात येत नाही.
जाऊ जाऊ जाऊ.
गौरी, गौरीच्या मग व्हिडिओ बनवते, गौरी बघत नाही. अगं पडेल. हा आहे हॉल
काय धंदा
आणि इकडे आहे किचन. हे मंदिर, बाळूमामा, ज्योतिबा. आणि किचन छोटंसं आहे. हे दोघंच राहतात, मावशी आणि मावशीचा मुलगा. इकडे एक बेडरूम आहे आणि हे सगळं भात आहे आणि हे पण भात आहे. हा तट्टा, आता भात होतात. आणि भावाला ड्रायव्हिंग करून लय थकलाय तो, लय लांब आला, सगळं 2 तास झोपलाय. इकडे आहे जनावरांचा गोटा. एक कुत्रं पण आलंय बा इकडे, गोट्यामध्ये कुत्रं पण आलंय. हंबा स्वामी हंबा. आणि ही कोंबडी, ह्या कोंबडीला काल कुत्र्याने पकडले वाटतं, मग ती बाहेर जात नाही, थोडं लागलं तिच्या पायाला म्हणून ती बसली इथंच. आणि असं बाहेर पण आहे. इकडे आहेत खूप सारी झाडं, जी तुम्हाला आता मी दाखवली ती सगळी झाडं इकडे आहेत ह्या साईडला. आणि हे ट्रॅक्टर दादाचं, ह्याला काय म्हणतात ते? रोटर, कल्टिवेटर, लेझर.
रोटर नाही, कल्टिवेटर आणि लेझर.
ते ट्रॉली तिकडे आणि ही गाडी आम्ही आता आलेली होती. इकडे आसपास घरं नाही आहेत, तर लांब लांब घर आहेत. आणि हे त्या आकांक्षाचं घर, ही नारळाची बाग. हा ना आकांक्षा? स्वामी पडशील इकडे वरती बाळा. तिकडे आकांक्षाचं घर आहे. ही बघा, ही माझे व्हिडिओ बघते. तुला आवडतं व्हिडिओ माझे? छान असतात. हे तुला सांग की आवडतात का नाही? जिना वरती जाण्यासाठी टेरेसवरती. बघूया आपण टेरेसवरती काय आहे आता. वरती सगळं कचरा आहे, झाडाची पानं. हे झाड आहे, याचा सगळा पाला पडलाय.
आता वाजले 4:30 आणि फार असं ऊन नाही आहे, हवा छान सुटले, मस्त वाटते. इकडे दिसतं डोंगर, तो टेक म्हणतात त्याला. तिकडे एक मंदिर आहे गणपती बाप्पाचं. मन तोंडात बोट घालतो स्वामीच्या.
काय हो?
चावला तू, चावला तू, ग रडते, हसते का रडते ग?
अगं ती इकडे जाते की बाई. अरे काय कळे ना, काय नाही झालं, तवडच ते ठेव खाली, तिला खाली ठेवा बाई.
थोडी सोय करते बघा. आम्ही आलो, मावशीने जेवण बनवलंय आणि कढीपत्ता नाही आहे, झाडाच्या तोडायला गेलाय. तूच बनव ना जेवण, छान बनवतोस. दाखव कोण आणलं कढीपत्ता. चटणी करणार का एवढ्याची?
अरे
ये बा,
ह्यातनं बघूला लावणे पोटवातनं
कधी बघितलं अशी पोटवातनं?
तर
हो हो,
कुठे गेली फुलं आणून? एक फुलं आणलीस.
तर ती पोटवातनं दावलेली दिसते.
एकच गाव दिसलं तेवढं.
बघूला लावणे हे नाचवलं हे ते हे हे आणि ते बी दोन्ही बी दावलेली दिसली.
बस रे बाळा, आजीला बघते.
बारक्याची बॅग तिकडे आहे.
हां, तिकडे आहेत होय. ती बेल्या तर सगळी चढ्याशी येत.
हा का बरं आहे
बरंच आहे म्हणता चालूच काय आलंय पाहिजे.
का?
झालंय.
समाज समाज स्वामी थांबू नको. मी आता निघालेलो. दादाने आता 4 वेळा फोन केला, कधी येणार कधी येणार म्हणून. आता लागलाय जावा जावा म्हणून.
आज जावा तुम्ही आता उद्या. चला आमडा गाडी जावा तुमची गाडा आंबी, चला जावा तुम्ही.
पोरांचा गोंधळ. होय होय, पोरं आहे म्हणून जावा जावा म्हणलंय.
कांदे नको इथे, तुम्ही कांदे नको, तुमची गाडी हलवा.
येताना चालू होतं येवा येवा म्हणून, जाताना जावा जावा म्हणायला लागलं बघा.
तयार नाही, टाकायचं.
इथं पोचलो होतो घरी, लवकर निघालो कारण की 5:30 वाजता पाणी येतं आणि दुकान पण बंद होतं. दुकानामध्ये पण भाऊ पाहिजे होता. पप्पांचा फोन सारखा येत होता म्हणून लवकर निघालो. हे घे दादा, मावशीचा मुलगा सारखा फोन करायचा, कधी येणार कधी येणार म्हणून. आता गेलो तर जा म्हणतो, लवकर जा म्हणतो, कारण की खूप मुलं रडत होती, गौरी खूप रडत होती आणि त्याला मुलांचा लई त्रास होतो रडलेला. अजिबात कालवा नको घरात, आवाज चालत नाही, काही नाही, शांत पाहिजे. दोघं राहतात ना, शांत असतात. तर आम्ही गेलो त्यांना लई आमच्या इरिटेट झाला त्याला खूप, कारण गौरी कुणाचा हात लावून घेत नव्हती, खूप रडत होती. त्याला जेवायला पण दिलं नाही मम्मीला. आणि स्वामी सगळ्यांकडे जातो, थोडा वेळ त्याच्याकडे गेला, जात पण नव्हता. तो कंटाळा म्हटला जा आता तुम्ही झाला तर तुम्ही जा म्हणायला लागला सारखं. असंच मस्तीमध्ये म्हणतो तो, मजा करतो खूप. आता कामाला लागूया, पाणी आले, पाणी भरायचं आहे. बॅटिंग खेळायचं. म्हशीचं गोवर टाकायला आता दूध काढायची वेळ झाली, त्याच्या अगोदर टाकावं लागतं गोवर. ही आहे गोट्यामध्ये जनावरांचं गोवर काढते. दूध काढायचा टाईम झाल्याच्या अगोदर गोवर टाकावं लागतं काढून.
दादा ये रे, ये रे, सार्थक ये.
समज झोपलाय, हे दोघं चालू आहेत खेळणं.
अरे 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 सार्थक, सार्थक ये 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 ये.
छान क्लायमेट आहे, गरम होत नाही गावी जास्त.
स्वामी
हे लागेल बाळा काटेल तुझ्याकडे दे.
तुझा मेल आले आले.
एक गाय आहे आणि एक म्हैस आहे आणि त्यांचं पिल्लू एक आहे छोटंसं. गावी खरंच खूप छान वाटतं, खूप छान क्लायमेट असतं, ना टेन्शन ना काय. मुलं पण खेळतात, मम्मी पप्पा घेतात त्यांना, त्यांच्याकडे टेन्शन असतं मुलांचं पण. मुंबईला कसं मलाच दिवस एकटीला सांभाळावं लागतं, त्यामुळे लई डोक्याला ताप होतो.
काय करू ग मी?
हे गौरी एक सारखे रडत होते बघा,
काय कळेना झालंय तुझ्या बाई.
ते मम्मीचं मम्मीला इरिटेट व्हायला लागले, सारखं सारखं रडते, सारखं रडते, ते चालू असतं.
काय तर
तिला काय आवडतं काय नाही सगळं हट्ट करते तेच पाहिजे म्हणून, ऐकत नाही अजिबात. आणि कुणाकडे जातच नाही, मी तर कधी घेतलंच नाही अजून, मला येतच नाही ती.
काय पाहिजे? काय पाहिजे?
काय पाहिजे गौरी तुला?
काय पाहिजे? काठी पाहिजे की सारखं
काठी पाहिजे तिला असणार, साधा स्वामीने घेतले ना काठी, ती पाहिजे असणार तिला, मग रडते ते.
दे रे स्वामी.
स्वामीला तर पाणी खूप आवडतं, त्याला पाण्यातच खेळायचं असतं. आणि एक 2 दिवसांनी जाणार मी आता माहेरी, सासरी. आता माहेरी आहे आणि एक 2 दिवसांनी जाईन तिकडे. तिकडे आहे हरिनाम सप्ताह त्या म्हणजे सासरचा, तिकडे जायचं आहे मला. मग मी आहे म्हणून बहिणाबाई पण थांबलेत, मी गेल्यानंतर ती पण जाईल. मग घर परत सुनं सुनं होऊन जाईल. मम्मी, आई, पप्पा आणि भाऊ दोघंच तिघंच. बाहेर पाण्यामध्ये स्वामी खेळत होता काठी घेऊन, तेव्हा तो पडला आणि पाण्यामध्ये भिजला. तो खूप रडला, त्याचे ड्रेस वगैरे सगळं चेंज केलं आणि तो झोपला. समर्थ पण झोपला आहे आणि स्वामी पण झोपला. आता घर एकदम शांत झालं आहे. आई गौरी त्याच्या मम्मीला पकडून बसली, खूप शांत झालं. आता मलाच खरंच झोप आली, मी पण कंटाळले आज. दुपारी पण म्हणजे झोप झाली नाही, काय नाही, धावपळ धावपळ सगळी, मला झोप आली. आता आता वाजलेत 7:10 झालेत आणि रडत मला झोप आली. आता अजून आहे जेवण वगैरे बनवायचं. जेवण काही मी बनवत नाही, आई बनवणार आहे. स्वामीला द्यायचे वाफ तर गौरी रडायला लागले, नाही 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 म्हणून.
नको म्हणून
गारवटी सगळी.
दादा
ये बोला. या
तुला नाही, तिला आहे दादा. तो दादा बघ, स्वामी स्वामी बघ कसं घेताय.
बस.
बघू बघ बघ सानागत बघ कसं बघ घेताय बघ बसून.
मग
बाई केवढा लहान असताना घेताय तो.
शहाण्णव पण कसं घेतो.
ते बघ बघ ते स्वामी बघ ते खाताय.
बघ त्या खात्यात ते.
ही भित्री भागूबाई हाय. बघ ते हलताय का बघ, काय करताय का बघ. घेताय बघ.
तू का रडायला लागले?
तेलाला तेलाला बोलायला.
स्वामी एक 20 मिनटं झोपला आणि त्यानंतर तो उठला. छाती खूप जाम झाली होती त्याची आणि वाफ द्यायला घेतलं आणि लगेच गौरी रडायला लागली.
बंद करा, बंद बंद
गौरीला घ्यायचं नाही, गौरीला मशीन जर ऑन जर केलं ना तर ते खूप रडते, घाबरते, ते नाही घेत, अजिबात नाही घेत.
बंद केलंय दादा.
बघ दादा बघ.
बघ कसा बोलला शांत चित्तान दादा.
माझे की नाही घी ते सांग तो जन्म
हं?
माझे की नाही घी ग वापरून.
काय आलं? बस छान आहे ते, छान आहे, छान आहे.
तुला य य य लवकर या. या इकडे बाबा.
तर बुवा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. गौरीचा रेस काढणार आहे आता.
अहो घे तिला.
स्वामी तू इकडे बाळा.
माची दे काय, माची दे, माचीच घेते बाई.
स्वामी आमची काही गौरी स्वामीचा नाही, सॉरी गौरीचा रेस काढणार ना. गौरी काय खात नाही म्हणून हे आमच्याकडे पद्धत आहे अशी. रेस काढते गौरीचा. गौरी आमची काय खात नाही, सारखं रडते म्हणून. आता कसं समजतं आहे ते? हां, दोघांच्या गप्पा रंगलेत, दोघांची टाळू भरली. आता झोपाचा टाइम झालाय. गौरी दादाला दादाला तेल लाव.
तेल लाव बाळा, पायास तेल लाव, तेल लाव.
दादाला तेल लाव, तेल लाव. पोचते बघ. घातली का डोळ्यात बूट?
नुसतं धरून ते. ए, गौरी.
गौरी मारते आता बघ.
उगी गो. घे पिंकी त्याला, पिंकी घे. डोळ्यात वाट घालते.
लय राग लावतो लय. दोघांची भांडणं होत आहेत. झोप घेते गौरी. स्वामी झोप. गौरी
झोपा बाळा, झोपा.
सोड म्हणून लागलाय तो.
झोप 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 झोप.
बांधीला सोड म्हणा लागलाय तो.
ओ हो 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 हो.
वाटले पाहिजेच. समज मगाशी जो झोपला तो उठला नाही आहे आणि हे दोघं झोपत नाही आहेत. असा होता आमचा आजचा दिवस. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.